पुणे जिल्ह्यातील Shirur येथे एका हिंदू युवकाला जीवे मारण्यासाठी चक्क एका पोलीस अधिकाऱ्याने व त्याच्या आईने दोन जिहाद्यांना 4 लाख रुपये देऊन जीवे मारण्याची सुपारी देण्यात आली. जिहादी जफर शेख व जिहादी फैजल काझी यांनी शुभम दळवी या हिंदू युवकावर कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या हल्ल्यामध्ये शुभम दळवी हा गंभीर जखमी असून त्यावर पुणे येथील ससून हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्याची तब्येत गंभीर असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. सदर घटनेतील आरोपी जिहादी जफर शेख व जिहादी फैजल काझी यांना तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे. परंतु या खुनाचा कट रचून गुंड प्रवृत्तीच्या जिहादी जफर शेख व जिहादी फैजल काझी या दोघांना शुभमला जीवे मारण्याची सुपारी दिलेले पोलीस अधिकारी शुभम मुथाळ व त्याची आई रंजना मुथाळ हे अद्याप फरार आहेत. सदर घटना घडून 3 दिवस होऊन देखील Shirur पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्यास जाणून बुजून विलंब केला व आरोपी शुभम मुथाळ हे पोलीस अधिकारी असल्याने त्यांना पाठीशी घालण्याचे काम सुरू असल्याचा संशय सकल हिंदू समाजाकडून व्यक्त केला जात आहे. सर्व घटनेची योग्य ती दखल घेऊन कठोर कारवाई करावे आणि या युवकाला न्याय द्यावा अशी मागणी होत असून पोलीस मात्र यावर कठोर कारवाई करणार का हे बघणं गरजेचं आहे.